याच्याकडे तुम्ही कसं?
नाही, आता आपल्याला बघितलं असाल, गेल्या 2-3 निवडणुकामध्ये सुप्रियाताई सुळेंची मतंही कमी झालेली आहेत, त्यांच्या मताधिक्यात घट झालेली आहे आणि अजितदादांनी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान यापूर्वी केलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये 6 विधानसभेचा मतदारसंघ आहे, त्यामध्ये जी मताधिक्य गेल्या वेळचं जर बघितलं सुप्रियाताईंचं, त्यामध्ये हडपसर, खडकवालासारखे असे मतदारसंघ आहेत की ते भारतीय जनता पक्षाला मानणारे आहेत. आता आमचा rashtravadicongress पक्ष अजितदादा पवारांनी 1 लाखापेक्षा जास्त घेतलेलं मताधिक्य बारामती मतदारसंघातलं आणि हे भारतीय जनता पक्षाचे नवीन आलेले आता आमची मैत्री, त्यामुळं प्रचंड मतानं सुनेत्रा पवार या विजयी होतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
रोहित पवारांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ब्रिक्स इंडिया कंपनीवरती ईडीची कारवाई सुरू असताना त्यांना टेंडर दिले जात असल्याचा आरोप आहे.
नाही, आपला हे बघा, ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्याशी आपला काहीच संबंध नाही, त्यामुळे कालच कधी मला वाटते होते प्रसाद लाडनी याचा खुलासा केलेला आहे.
विचारा.
आपल्या जागा वाटपासंदर्भात अजूनही कुठलाच निर्णय होताना दिसत नाही. विशेषतः आपलं कोल्हापूरचं सुद्धा आणि एकूण महाराष्ट्राचं काय
नाही, मी आत्ताच आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी बोललो आत्ताच, तर त्यांनी सांगितलं की आज रात्री आम्ही दिल्लीला जाणार आहोत आणि आज संपूर्णपणानं महायुतीच्या जागेचा प्रश्न हा संपेल.
शिवाजी आढळराव पाटील तुमच्याकडे येत आहेत, प्रवेश त्यांचा होतोय.
थोडाच वेळात प्रवेश.
तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या वेळेला अनेक मंडळी येत असतात, जात असतात. आणि आता शिरूरची जागा ही rashtravadicongress पक्षाने गेल्या वेळा जिंकलेली होती, ती ajitpawar rashtravadicongress गटाला मिळालेली आहे. त्यामुळे आढळराव पाटलांनी 3-4 वेळा तिथं निवडणुका लढवलेल्या होत्या, ते राष्ट्रवादीचेच होते, किंबहुना ते दिलीप वळसे पाटलांचे अतिशय चांगले मित्र होते, भीमाशंकर सहकारी कारखान्याचे पहिले चेअरमन होते. त्यामुळं त्यांचा असलेला संपर्क असेल किंवा पूर्वीची असलेले rashtravadicongress पक्षाची नाळ असेल, त्यामुळे कदाचित त्यांनी येण्याचा निर्णय घेतला असेल, तो स्वागतार्ह आहे, मी त्याचं स्वागत करतो.
शाहू महाराज.
यांनी असं म्हणलं की महायुतीला उमेदवार कोण असावा यासाठी शोधाशोध करावी लागते आणि त्यांच्यातले जण काही जण नाराज होण्याची शक्यता आणि ते आमच्या संपर्कात आहे.
आता पेन पाटलांना विचारा ना कोण संपर्कात आहे, तर आमचं तिकीटच हे झालं नाही, त्यामुळं लगेच नाराज कोण भेटली यांना.
पवार साहेबांचा फोटो लावण्यावरून पुन्हा एकदा आता वाद निर्माण झालेला आहे.
नाही, आता पवार साहेबांचा फोटो ज्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी न्यायालयात जाईल त्या दिवशी सगळ्यांनी काढून टाकायचं. आता यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावतोय आम्ही कधीच पवार साहेबांना लावत नाही, कारण त्यांची परवानगी आणि इच्छा नसल्यामुळं आता rashtravadicongress पक्षाचं कुणी साहेबांचा फोटो लावत नाही.
धनंजय महाडिकांचं एक सारखं विधान येतं की राष्ट्रवादीतले मोठे नेते पुन्हा भाजपमध्ये येतील. म्हणजे मग कोण असतील पश्चिम महाराष्ट्रातले असे मोठे नेते?
आता मी आज विचारून तुम्हाला सांगतो.
तुमचा अंदाज काय आहे?
रोहित पवारने पुन्हा एकदा तुमच्यावरती टीका करायला.
चला, त्याचा जाहीर होईल, कारण मी 3-4 दिवस झालं कोल्हापूरला आहे.
राज ठाकरेंमुळे काय सपोर्ट होईल?
आता त्या आधी विचार करूनच त्यांना घेतला असेल ना, म्हणजे महायुतीत येत असताना आता त्यांनी काही अपेक्षा केल्या असतील, काही विचार केला असेल, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला महायुतीच्या सगळ्या लोकांना मान्य असणार, हे साहजिक आहे.
हातकणंगलेबाबत काय नेमकी महायुतीची रणनीती आहे? कारण आता देखील त्या ठिकाणी देखील संभ्रमावस्था कायम आहे उमेदवारीबाबत.
आज रात्री हा सगळा प्रश्न मिटेल असं मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे ना, आता निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. आता आम्ही महायुतीच्या बाजूने आहोत आणि आता निवडणूक म्हटल्यानंतर जनतेने कौल द्यायचा आहे.
विद्यमान खासदारांना पुन्हा सीट मिळेल असं वाटतं कोल्हापूर?
आता ही तरी eknathshinde साहेबांची जागा आहे. असं म्हणतात की त्यावेळेला त्यांना हे सगळे जे खासदार आले आहेत त्यांना उभं राहण्याचा आणि त्यांना तिकीट देण्याचा त्यांना हे होता. आता आम्ही सर्वजण जाऊन पुन्हा एकदा eknathshinde साहेबांना भेटून आलो होतो. अपेक्षा आहे की आज तरी त्यांचंच नाव आपल्यासमोर आहे.
साहेब, मुंबईतून.
पण पुन्हा एकदा समरजित घाटगे यांच्याच नावाची चर्चा होताना दिसते. त्यांनाही ही उमेदवारी मिळावी अशा पद्धतीने शिंदेना आदेश दिल्याचं सूत्रांकडनं कळतंय.
आजपर्यंत माझ्या कानावर काही ते नाव नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.